19 जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मी कोणीतरी आहे ही वृत्ती घातक. पुष्कळ लोकांच्या अडचणी ऐकून असा विचार मनात आला की जगातल्या सगळ्या दुःखांचं मूळ देहदुःख आणि पैशाची टंचाई यात मुख्यतः साठवलेलं आहे. या दोन्ही गोष्टीत जर मदत करता आली तर पुष्कळ लोकांना सुखी करता येईल असं वाटू लागलं आणि त्या दृष्टीनं विचार सुरू झाला. पैशाचा विचार करता असं दिसलं की आपण लंगोटी घातलेली, जवळ पैसा नाही आणि त्याचा लोभही नाही. आता दुसऱ्याला पैसा द्यायचं म्हटलं म्हणजे त्याचा प्रथम आपल्या ठिकाणी लोभ उत्पन्न केला पाहिजे, तरच तो मिळवावा अशी बुद्धी उत्पन्न होईल. नंतर पैसे मिळवणं आणि त्याच्यानंतर तो गरजवंताला पैसा देणं, पण हे करणं वाटतं तितकं सोपं नाही. कारण दुसऱ्याला देण्याकरता पैसा मिळवावा म्हणून जो लोभ प्रथम आपल्या ठिकाणी उत्पन्न केला तोच पैसा सोडताना आपल्या आड येईल आणि दुसऱ्याला पैसा देण्याची बुद्धी मारून टाकेल. म्हणजे परिणाम असा होणार की दुसऱ्याला पैसा तर देता आला नाहीच, पण आपल्या ठिकाणी मात्र आधी नसलेला पैशाचा लोभ उत्पन्न झाला. यात दुसऱ्याचं काम तर नाहीच आणि स्वतःचं मात्र नुकसान झालं. दुसरी बाब देहदुःखाची. ज्याची देहबुद्धी मेलेली आहे त्याला दुसऱ्याच्या देहदुःखाची जाणीव होऊ शकत नाही. म्हणजे दुसऱ्याचं देहदुःख नाहीसं करावं अशी बुद्धी होण्याकरता स्वतःच्या ठिकाणी देहबुद्धी जागृत करावी लागेल. समजा इतकं केलं आणि दुसऱ्याचं देहदुःख निवारलं तरी त्याला पुन्हा देहदुःख भोगावं लागणारच नाही, असं कसं होईल? आज झालेली पोटदुखी बंद केली तरी कालांतरानं त्याला ताप किंवा इतर आजार येणारच नाही, असं कसं होऊ शकेल? म्हणजे देहदुःख कायमचं टाळता येत नाही आणि पैसाही देता येत नाही. अशानं जगाला सुखी तर करता येत नाहीच, पण आपल्या स्वतःच्या ठिकाणी मात्र नसते दोष उत्पन्न केल्यामुळं स्वतःची अवनती केल्यासारखं होऊन नुकसान मात्र पदरात पडतं. म्हणून रामाची प्रार्थना केली की असल्या गोष्टी करण्याची शक्ती आणि बुद्धी मला देऊ नकोस.
बालपणाची सरळ वृत्ती नाहीशी व्हायला दोन मोठी कारणं आहेत, एक पैसा आणि दुसरं विद्या. दोन्हीपासून मी कुणीतरी श्रेष्ठ आहे ही वृत्ती उत्पन्न होते आणि ती घातक असते. मी कुणीतरी आहे असं वाटण्यापेक्षा मी कुणाचं तरी आहे असं वाटणं हिताचं आहे. जगातले अत्याचार, अनिती, अधर्म, असमाधान या सर्वांचं कारण हेच आहे की मनुष्य जास्त लोभी झाला आहे. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची परीक्षा पाहायची आहे त्याला भगवंत जास्त पैसे देतो. बोधवचन असं आहे की देवासमोर पैसा ठेवताना आपण आपलं पैशातलं प्रेम त्याला अर्पण करतो आहोत ही भावना असली पाहिजे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.